जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. अर्पण आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. म्हणूनी पाठी लागतील भूते, येती गिवसीत पाच जणी. ज्याचे त्या वंचले आठव न होता, दंडया निमित्ता कारणे हा. तुका म्हणे काळे चेपियेला गळा, मिमी वेळोवेळा करीतसे. सर्व कार्ये कृष्णाला अर्पण करा, परंतु अज्ञानी जीवांना हे वर्म कळत नाही. ते सतत मी केली असे म्हणतात, भावना मनी धरतात, त्यामुळे त्यांना दुःखे प्राप्त झाली आहेत. पंचमहाभूतात्मक देह आहे. सर्व कर्मे हरीची असून ती त्याला अर्पण करावीत, पण तसे काही घडत नाही. त्यामुळे पंचमहाभूताचा देह जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडतो. तुकाराम महाराज म्हणतात, काळ म्हणजे मृत्यू जवळ आला तरी त्यांचा मीपणा नाहीसा होत नाही. जय जय राम कृष्ण हरी.